तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता वाजले आहे 8:30. तर आम्ही आता चाललो आहे मढीला. तर हे बघा, इथं ही बॅगा गाडीवर ठेवली. तर गाडीवर नाही जायचं. तर तुम्ही म्हणशाल गाडीवर चालले काय? तर आपण आहे ना पिकअपमध्ये चाललो आहे आणि आमची गाडी येते. मी इथं गावात आलो होतो मंदिरामध्ये. तर इथं आवरून मग निघायचं आहे आम्हाला. तर चला, मी तुम्हाला मध्ये मंदिर दाखवतो आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आपण मढीमध्ये भेटू, नाही का? बजरंग बली की जय, जय श्रीराम. मित्रांनो, आता आमची गाडी आली आणि आम्ही आलो आता मढीला. ते बघा, तुम्हाला दिसत असेल तिकडे पिकअप उभी आहे. तर एवढे माणसं आहे, भरपूर असे माणसं आहे. तर आम्ही निघालोय. तुला यायचं आहे का? मग ग बस. तर चला मित्रांनो, आता आपण डायरेक्ट भेटू मढीमध्ये. बघा मित्रांनो, आता आम्ही निरा नाश्त्याला थांबलोय आणि हे बघा काय चालू आहे नाश्ता. लय भूक लागली ती. तर आपली गाडी इकडे लावेली आणि काही माणसं इकडे बसले. तर इथून अजून 80 किलोमीटर आहे मढी. तर आता आम्ही जाऊ, अजून 1-1.5 तासामध्ये पोचू. तर म्हटलं चला मस्त नाश्ता बिष्टा करू. किरणबाई इथं बसेले, कसं चाललंय मस्त कोल्ड ड्रिंक घ्यायचं काम. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, आपण डायरेक्ट भेटू आता मढीमध्ये, नाही का? तर बघा मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय शनी शिंगणापूरला. तर आम्हाला अजून मढीला पण जायचं आहे. तर पहिले इथं जाऊन येऊ म्हटलं नाही की इथले दर्शन घेऊ आणि तसंच तिकडं निघू. मंदिराकडे जाण्याचा मार्ग म्हणजे इकडे जायचं आहे आपल्याला बघा.
ते तिकडं ते पुढचं दाखवते मंदिरापुढचं.
तर मित्रांनो बघा, इथं मंदिराची इथं मोठी स्क्रीन लावली आहे, स्क्रीन दिसते इथं. बघा मित्रांनो, किती भारी असं इथं व्ह्यू आहे पाहण्यासारखा.
एक नंबर असं लोकेशन इथं. तर बघा मित्रांनो, ही पूजा इथं करायची आहे. हे बघा, एकच मिनटं. तर बघा मित्रांनो, हे नारळ आपण इथं ठेवतोय. याच्यामध्ये हे एवढे कॅरेट ठेवले, काही समजा नाही इथलं स्कीम कशी आहे. बघू आता पुढे जाऊ. बघा मित्रांनो, इथं स्क्रीनवर दिसतंय. तर आता डायरेक्ट लाईव्ह दर्शन होईल तुमचं आलं. तर बघा मित्रांनो, हे तेल आणि ते इथे व्हायचं आहे. आता आपण वाहून देऊ. तर मित्रांनो, आता आमचे इथले दर्शन झाले शनी शिंगणापूरचे. तर आपण आता चाललो डायरेक्ट. कुठं जाणार आपण आता? कुठं जाणार पाहुणे?
मावठा.
मावठा. इथून मावठ्याला आणि त्याच्यानंतर मढीला जाणार आहे आम्ही. बघू आता कधी जाणं होतं कधी नाही. आता भरपूर टाईम झाला, आता 4 वाजले असेल ना? 4 वाजले आता. इथंच भरपूर टाईम झाला आहे. तर मित्रांनो, इथं आहे ना ऊसाची ट्रॉली ना पलटी झाली आहे, त्याच्यामुळे इथं ना एवढं ट्रॉफिक आहे. तर दिसली तर दाखवतो मी तुम्हाला. नाही, आम्ही गाडी दुसऱ्या साईडनं टाकली आहे, कारण गाडी तिकडं पलटी झाली. तेव्हा तिथं दिसतंय का टायर दिसतंय बघा, वलटी उलटी वरती बाहेर.
या बाई इथं पलटी झाली बाय.
हां, ऊसाची ट्रॉली पलटी.
ट्रॉली ऊसाची.
तर बघा मित्रांनो, इथं आलेलो आहे आम्ही या कमानीमध्ये. तर बघा मित्रांनो, आता 6:45 वाजले आणि आम्ही अजून मढीला पण गेलो नाही. इथं मोठा देवीला आलो आहे, कारण आम्ही शनी शिंगणापूरला गेलतो, त्याच्यामुळं इकडे यायला खूप टाईम झाला आणि रस्त्यात ट्रॅफिक पण होतं. तर आता चाललो आहे मोठ्या देवीला दर्शनासाठी, इथं आलो आहे. आता बघू मढीमध्ये किती वेळ लागतो जायला. आणि इथं मोठ्या देवीला अजिबात गर्दी काहीच नाही, एकदम मस्त निवांत वातावरण आहे, दर्शन पण मस्त होतील. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. रात्रीचा टाईम झाला आम्हाला यायला, म्हणून काही दिसत नाही व्यवस्थित. इथं गणपती बाप्पा आहे, हे बघा. तर निघालो आता वरती मंदिराकडची. अजून वर आहे का रे? हे इकडनं चाल ना. हा का? टायमिंग आलो बा. अरे वा. तर बघा मित्रांनो, इथं आरती होणार आहे आता. बघा किती मस्त आहे इथं. इथं मोठा देवी. तर मित्रांनो, आता आम्ही 8 वाजले आणि मढीमध्ये पोचलो आहे. हे बघा,
देऊ का नारळ पूजा आहे 30ला.
बराच टाईम झाला आहे, आता वरती जायचं आहे.
आता नाही लावला त्याला असं.
तर मित्रांनो, आता आम्ही वरगडावर चाललो आहे आणि कसं माहिती आहे का, इथे यायलाच खूप टाईम झाला आम्हाला. 8:30 8:45 वाजेल, त्याच्यामुळं अंधारामुळं काही दिसाना चांगलं. हे बघा इकडं खाली एवढं, अजून वरती जायचंय. आरती चालू आहे.
तर बघा मित्रांनो, इथं स्क्रीन लावलेली आहे, कारण मधी फोटो काढायला परवानगी नाही, त्याच्यामुळं मी इकडनंच व्हिडिओ काढतोय. आणि आता संध्याकाळ झाली, त्याच्यामुळं चांगलं दिसत नसेल मित्रांनो.
वय ना पटकन वय ना कडे राहिले. इकडं पाय सुमित इकडं.
मित्रांनो, आता दुसऱ्या दिवशी सकाळ उगवली आमची वाली आणि ना आता आम्ही आलो इकडे, या पूजा वगैरे घेतली आहे. तर आंघोळ बिंघोळ केली मस्त. तर काही आपले माणसं इथं आहे, गार पाण्यात आंघोळ केली, एकदम फ्रेश झालो आहे. आणि इथं खरेदी चालू आहे. काही घेतलं का? काय घ्यायचं काय रे, चालू आहे का नाही? हां, इथं चपला वगैरे काढा मग काय आता. तर चला आता इथे मस्त चपला काढू आणि आपण जाऊ मंदिराकडे. इथून मंदिराकडे जायचा रस्ता आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय इथं खाली धोंडे माताचं मंदिर आहे, आमच्या मळ्यात त्याची ती देवी आहे ना, तिचं मंदिर आहे. तर तिकडंच चाललोय आता. खाली बघू शकता तुम्ही, खूप खाली खोल आहे नाही का. इथं चालू आहे देवपूजा. <laughs> राहील. ए अरे आमचे पानं ते कुठे आहे? मला तर द्यायला नाही पानं.
ते ना.
अरे फुलं ठीक आहे बा, ठीक आहे, ठीक आहे, द्यायचे राहते का असे. मला काय समजा ना. ए संध्याकाळी बरोबर दिसत होतं, आता इकडून कुठून आले. तर मित्रांनो, हा सूर्य इकडून कुठून उगावला मला काय समजा ना, का मग उलट दिशा भूल झाली. <laughs> आमच्या इकडे इकडे उगवत राहतो खालतं. एक नंबर लोकेशन आहे मित्रांनो, भारी वाटतंय. तर आपले सगळे माणसं इकडे आहे, तर आपण चाललोय तिकडंच. हा कोणती ही का? तर बघा हे मित्रांनो, ही पमा नदी आहे. अजून काय आपल्याला जास्त माहिती नाही याच्यावाली, <laughs> कारण मी पहिल्यांदा आलोय. इथं फुलं देऊ का वाहून?
तर मित्रांनो, इथं दोंडाई मातेचं मंदिर आहे. आमच्या मळ्यातली जी देवी आहे ती खाली बघा किती खोल आहे.
तिथं आई निघलेली आणि इथं मान घ्यायला, तिथं मान तिथं ठेवायचं पैसे. आता आईला आंघोळ घालायची म्हणलं तिथं दर्शन घ्यायचं.
कमरे. तर मित्रांनो, आपलं इथलं दर्शन झालंय. आता आपण पुढच्या ठिकाणी जाणार आहे. पुढचं ठिकाण काय माहीत नाही अजून आपल्याला, तिथे गेल्यावर कळत. तर आपला मोबाईल पण स्विच ऑफ व्हायला आलाय, तोपर्यंत टिकला तर ठीक, नाही तर नाही दिसणार व्हिडिओ तुम्हाला.